नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं एका नवीन vlog मध्ये. आणि आज आपण चाललेलो आहे माझ्या ड्रीम डेस्टिनेशनवर आणि खूप दिवसांपासून इथे जाण्याचा प्लॅन चालू होता, पण फायनली तो योग आज आलेला आहे आणि तो योग आलेला आहे फक्त या फॅमिलीमुळे. आणि माझ्यासोबत आहे आज गोसावी फॅमिली, माझा मित्र योगेश गोसावी आणि त्याचे वडील गोसावी काका, हां कैलास गोसावी आणि गणेश जो आपल्यासोबत असतोच.
कैलास गोसावी.
तर मी आज चाललेलो आहे नांदूर मधमेश्वर या ठिकाणी. त्यालाच महाराष्ट्राचं भरतपूर असं देखील म्हणतात, कारण की या ठिकाणी परदेशातून सुद्धा पक्षी येतात म्हणून त्याला पक्षी अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आणि इथे विदेशातून सुद्धा काही टुरिस्ट इथे येतात असं मी ऐकलेलं आहे. आणि खूप जबरदस्त असं प्लेस आहे आणि खूप मस्त वातावरण असतं तिथलं. आणि डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या काळामध्येच इथे जास्त पक्षी पाहायला मिळतात. तर जवळपास पस्तीस हजार पक्ष्यांचा प्रजाती इथे स्पॉट झालेला आहे.
ज्या वेळेला नांदूर मधमेश्वर डॅमवरती गेलो तर अनेक पक्षी वगैरे तिथे बघितले आणि खरोखर पक्ष्यांचा एक जर म्हटलं तर नजारा आणि हे ते आणि खरोखर आपण वाटत नाही का आपण महाराष्ट्रात आहोत. आणि असे अनेक प्रकारचे पक्षी की यापूर्वी मी ते कुठे पाहिले ते फक्त नांदूर मधमेश्वरमध्ये येऊन बघितलेले.
आणि चला आता वातावरण पण खूप मस्त झालेलं आहे, खूप फॉगी वेदर आहे. आणि इथून आता जवळपास आपल्याला दहा किलोमीटर जायचं आहे आणि गाडीनेच निघालो आहे आपण, यांचीच गाडी आहे. तर चला आता डायरेक्ट जाऊया नांदूर मधमेश्वर जवळ आणि तिथे गेल्यानंतरच तिथली माहिती बघू. तोपर्यंत ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य हे महाराष्ट्र राज्याच्या नाशिक जिल्ह्यामधील निफाड तालुक्यात स्थित आहे. nandur madhmeshwar हा जलाशयाचा परिसर आहे. इथे स्थानिक आणि विदेशी पक्षी हजारोंच्या संख्येने स्थलांतर करतात. हे पक्षी पाहण्यासाठी दरवर्षी भारतातून तसेच विदेशातून हजारो पक्षीप्रेमी आणि पर्यटक इथे भेट देतात. त्यामुळे हे अभयारण्य महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून देखील ओळखले जाते. नाशिकपासून हे पक्षी अभयारण्य सुमारे चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तसेच हे पक्षी अभयारण्य पुण्यापासून दोनशे दहा आणि मुंबईपासून दोनशे पंचवीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत नांदूर मधमेश्वर या ठिकाणी आणि मागे बघू शकता ही कमान आणि इथे आतमध्ये आपण आपली गाडी पार्क केलेली आहे आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता. आणि इथूनच आपण आलो तर हा रस्ता थोडासा ऑफरोडिंग होता, पण मजा आली. आजूबाजूचा खूप जबरदस्त असा परिसर होता. तर मित्रांनो आता आतमध्ये आलेलो आहोत आणि आतमध्ये आल्यानंतर इथले जे स्थानिक कर्मचारी आहे त्यांच्याकडनं आपण इथली माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊ, कारण की आपल्यापेक्षा ते जास्त माहिती देतील. तर काय नाव सर आपलं?
नमस्कार, मी रोहित मोगल. आता नांदूर मधमेश्वर अभयारण्यात आल्यानंतर आपल्याला इथं आपलं एंट्री करावं लागते गेटवरती. आपली एंट्री फी पर पर्सन बारा वर्षाच्या पुढे पन्नास रुपये आहे. बारा वर्षाखाली असतील त्यांचे पंचवीस रुपये असते, सहा वर्षाखाली फ्री असते. इथं आपल्याला बायनाकुलर मिळते पक्षी बघण्यासाठी. बायनाकुलरचा पन्नास रुपये आपण रेंट घेतो. आणि बाकीचं पक्षी बघायचं म्हटलं म्हटलं तर आपल्याला इथं आतमध्ये आपण टावर बनवलेले आहे डिपार्टमेंट वन विभागाने. त्या टावरवरतून आपण पक्षी बघू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला इथं फॅसिलिटीमध्ये इथं गाईड मिळतो. गाईडचे एक तासाचे तीनशे रुपये पर हवर्ससाठी आपण म्हणजे गाईडसाठी चार्जेस असतात. तर गाईड आपल्या त्याच्याकडे स्पॉटिंग स्कोप असतो. स्पॉटिंग स्कोपमधून तुम्हाला विविध पक्ष्यांची माहिती, ते पक्षी कुठून येतात, कसे येतात, इथंच का येतात, असे खूप सारे पर्यटकांचे प्रश्न असतात. त्या प्रश्नांची उत्तरे गाईड इथं आपल्याला देतो आणि पक्ष्यांची बरीचशी माहिती आपल्याला इथं आल्यानंतर भेटते गाईडकडून. आपल्याकडे थंडी जशी जशी वाढेल तशी पक्ष्यांची संख्या वाढते आणि जसे आपल्याकडे उष्णता वाढेल तसे पक्षी आपल्याकडून रिटर्न मायग्रेशन करायला सुरुवात करतात.
अच्छा, म्हणजे डिसेंबर जानेवारीत जास्त पक्षी असतात.
डिसेंबर आणि जानेवारीमध्ये सा मोठ्या संख्येने पक्षी बघायला मिळतात आपल्याकडे.
ओके, तर बघितलं मित्रांनो, अशा प्रकारे सरांनी खूप छान माहिती सांगितली. धन्यवाद सर. तर चला आता लवकरच आपण जाऊयामध्ये आणि प्रत्यक्ष बघूया कसं आहे हे अभयारण्य. तर मित्रांनो आतमध्ये एंट्री करताच बघू शकता इथे हे एक गार्डन आहे आणि इथे बरेच फॅमिली वगैरे टाईम स्पेंड करताय आणि इथे समोरच कॅन्टीन आहे. तर इथे तुम्ही चहा पाणी नाश्ता वगैरे करू शकता आणि इथून पुढे गेल्यानंतर आपण प्रत्यक्ष अभयारण्यामध्ये पोहोचणार आहोत. तर आता आपण निघालोय पुढे डॅमकडे आणि थोडंसं पायी चालावं लागतं, बघू शकता असा रस्ता आहे. तर थोडंसं चालून तो वॉच टावर आहे त्या ठिकाणी, तर तिथे आपल्याला जाऊन बर्ड वॉचिंग करायची आहे. तर मित्रांनो आता या इथे आपण थोडंसं पुढे आलो आहे आणि बघू शकता इथे एक टावर आहे, वॉच टावर. तर इथून ना फ्लेमिंगो दिसतो असं तिथे लिहिलेलं आहे, म्हणजे इथं वरती गेल्यानंतर आपल्याला त्या साईडला फ्लेमिंगो पक्षी बघता येईल. तर मित्रांनो वरती आलेलो आहे आणि बघू शकता आता इथे बरेच जण फ्लेमिंगो पक्षी बघण्यासाठी आलेले आहे आणि इकडे समोरचा परिसर बघू शकता, इकडे बसलेले आहेत ते, पण खूप दूर आहे इथून. तर इथून आपल्याला बायनाक्युलरच नीच ते दिसतील. तसं आपण पुढे जाऊ, आणखी एक वॉच टावर आहे, तिथून प्रयत्न करू बघण्याचा आणि तुम्हाला सुद्धा मी ट्राय करतो की त्याचे फुटेजेस दाखवू शकतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शिल्पा गाडगीळ मॅडम भेटल्या होत्या आणि त्यांच्याकडून आपण इथे डिटेल माहिती जाणून घेऊ, कारण की मॅडम इथे याआधी आलेले आहेत आणि त्यांना बऱ्यापैकी नॉलेज आहे. तर मॅडम, इथे कुठल्या कुठल्या प्रकारचे पक्षी असतात?
इथे बदक आहेत, क्रेन आहेत, अ, नंतर करकोच्याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
ओके
पण या ठिकाणी आता दोन अ, क्रेन दिसले, कॉमन क्रेन.
ओके हम्म.
आणि इथे नेस्टिंग साईट आहे यांची, पेंटेड स्टार्क, ज्याला रंगीत करकोचा म्हणतो आपण, ते आहे.
हां हां हां
कार्मोरंट्स आहेत दोन्ही प्रकारचे, डार्टर आहे आणि बदकाचे एक पाच सहा प्रकार दिसले.
हम्म,
सायबेरियन चॅट आहे, पाईड बुश चॅट आहे, अ, कोंबडी, पाणकोंबडी ज्याला म्हणतो आपण, स्वाम्प हेन, जांभळी पाणकोंबडी, ती पण दिसलेली आहे.
हम्म. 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 ओके.
डव आहेत, कॉलर डव.
हम्म.
आशा आहे की आणखीन येतील आहे पक्षी. इथली म्हणजे व्यवस्थेबद्दल बोलायचं तर ते पण खूप छान आहे.
ओके.
आणि इथले गाईड लोकांचं मला कौतुक वाटतं की अ, खूप मन लावून ते काम करतायत आणि अ, आपल्याला मदत पण करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे हा जो हॅबिटॅट आहे हा पक्ष्यांच्या दृष्टीने खूप रिच आहे.
Okay okay.
म्हणजे जलपर्णी आहे, याला जे तण म्हणतो आपण, हे तण पण आहे.
हम्म.
आणि प्रत्येक पक्षी ना वेगळ्या वेगळ्या ह्याच्यात असतो.
हम्म.
तणातले पक्षी वेगळे, तुमच्या जलपर्णीवर जगणारे वेगळे, डीप पाण्यामध्ये असणारे वेगळे आणि पाण्याजवळचे झाडं जी आहेत त्यांच्यावर असणारे वेगळे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे अ, सगळ्याच प्रकारचे पक्षी तुम्हाला इथे दिसणार आहेत.
हम्म.
एकदा तरी आयुष्यामध्ये तुम्ही इथे अ, भेट द्यावी असं हे ठिकाण आहे.
हो, ते तर आहे. तर मित्रांनो बघितलं, बर्ड वॉचिंगसाठी सुद्धा आपल्याकडे नॉलेज हवं, कारण की आपल्याला जर माहितीच नसलं तर पक्षी कुठला आहे तर त्याशिवाय आपल्याला त्याची म्हणजे मजा घेता येणार नाही. तर मॅडमने आपल्याला खूप छान प्रकारे गाईड केलं, तर खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचे.
ओके.
तर मित्रांनो, आता थोडंसं पुढे आलो आणि इथे आणखी एक वॉच टावर आहे आणि इथून आपल्याला जे पक्षी आहेत ते आणखी जवळून दिसतील आणि इथे काही गाईडसुद्धा आहे.
कुठून आलात आपण?
अ, मी यू एसला असते, पण आत्ता नाशिकला आले फॉर अ मंथ.
ओके ओके. आणि कसं वाटलं इथलं वातावरण एकंदरीत?
खूप सुंदर. इकडे एस्पेशली डिसेंबरमध्ये अ, बरेच पक्षी मायग्रेट होतात फ्रॉम युरोप आणि अदर कंट्रीज, कारण तिकडे स्नो पडतो आणि मग त्यांना खा खायला बऱ्यापैकी मिळत नाही, त्यामुळे मग ते इकडे येतात.
ओके ओके. बरोबर. हं, हं. हं, हं. कुठून आले तुम्ही? लासलगाव. ओके. आणि पहिल्यांदाच आले का इथे?
पहिल्यांदाच आलो इथे, हो.
ओके. आणि कसं वाटतं इथलं ॲटमॉस्फिअर?
इथलं ॲटमॉस्फिअर एकदम व्यवस्थित वाटलं आम्हाला. एवढे सारे पक्षी, ते पण विदेशातून आलेले, पहिल्यांदाच बघितले आम्ही. नॉलेजेबल पर्यटक मिळाले, ज्यांच्याकडून भरपूर माहिती मिळाली की कोणते पक्षी कसे असतात, ते कसे येतात इथे, इथे येण्याचा दृष्टिकोन काय असतो त्यांचा, या गोष्टी सगळ्या जाणायला मिळा जाणून घेतल्या आम्ही.
अच्छा अच्छा. हां हां हां. हां हां. अच्छा अच्छा.
की आम्हाला निघताना ते म्हटले की तुमच्यासारख्या पिढीने याचं नॉलेज अजून घेतलं पाहिजे, कारण की ह्या गोष्टी खूप कमी जणांना माहीत आहेत आणि पक्ष्यांचा इतिहास फक्त दहा टक्केच आत्तापर्यंत कव्हर झालाय असं ते सांगत होते.
हां, बरोबर, ते तर आहे. हं, हं. हं, हां, बरोबर. हं.
तर अजून बरंच यामध्ये एक्सप्लोअर करायचं बाकी आहे.
म्हणजे बरेच पक्षी असे पण येतात जे अजून लोकांना पण माहीत नाही.
माहीत नाही आहे.
हां. तर मित्रांनो, आता इथे वन विभागातर्फे जे ऑफिशियल गाईड करतात इथे, त्यांच्याकडनं आपण इथली माहिती जाणून घेऊ. तर सर, काय नाव आपलं?
अ, नमस्कार, मी पंकज कैलास चव्हाण. नांदूर मधमेश्वरमध्ये अ, सकाळी साडेसात वाजता आपली सँच्युरी चालू होते. लोक पहाटे पहाटेच गर्दी करतात. त्यांना असं वाटतं की सकाळी पक्षी येतात आणि दुपारी उडून जातात. असं काही नाही, पक्षी हे दिवसभर असतात. कारण अ, हे पक्षी सगळे पाण्यावरती असतात. हे लोकांनी साडेसात नंतर आपल्याकडं पक्षी बघायला यायला पाहिजे. आणि नांदूर मधमेश्वरमध्ये दोनशे बहात्तर प्रकारचे पक्षी बघायला भेटतात. हे पक्षी सगळे आपल्याकडे युरोप, सायबेरिया, मंगोलिया त्या साईडनी मायग्रेशन करतात. कारण तिकडं आता बर्फ पडतो. बर्फ पडल्यामुळे त्या पक्ष्यांना खायला भेटत नाही. त्याच्यामुळे हे पक्षी सगळे आपल्याकडं मायग्रेशन करतात. रात्री आम्ही जॅकल सफारी, त्याच्यानंतर आउलेट सफारी हे आमचं असतं.
हं. हं, हं. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरांनी इथे खूप छान माहिती सांगितलेली आहे. आणि इथे बोटिंग पण चालायची ना पहिले की?
पहिले बोटिंग होती, पण आता बोटिंगला परवानगी नाही आहे.
हां हां. अच्छा अच्छा. म्हणजे पक्ष्यांना डिस्टर्ब होतं वगैरे.
पक्षी उडून जातात जास्त.
अच्छा. तर मित्रांनो, आता इथे बोटिंगची व्यवस्था नाही आहे त्याच्या.
ही आपली रामसर साईट पण डिक्लेअर झालेली आहे.
अच्छा
महाराष्ट्रातली फर्स्ट साईट रामसर साईट म्हणून डिक्लेअर झालेली आहे नांदूर मधमेश्वर.
अच्छा. Okay okay. Sir हे इथे ऑफिशियल गाईड करतात, तर सरांचा मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर इथे तुम्ही याल तर सरांना नक्की कॉन्टॅक्ट करा, म्हणजे तुम्हाला इत खूप चांगल्या प्रकारे ते गाईड करतील आणि कुठले कुठले पक्षी आहेत ते व्यवस्थित तुम्हाला स्पॉट करून दाखवतील.
तर मित्रांनो, आता एक्सप्लोअर करत करत आपण पुढे आलो आहे आणि बघू शकता आता एरिया एकदम जबरदस्त असा एरिया आहे. दोन्ही साईडनी गाळ आहे. तुम्हाला वाटत असेल हे गवत आहे, पण गवत बाजूला आहे. दोन्ही साईडनी गाळ आहे, चिखलामध्ये कमळ वगैरे आहे. खूप जबरदस्त असा निसर्ग आहे आणि इकडे आजूबाजूला खूप सारे पक्ष्यांचे घरटे वगैरे आहेत. ते आता आपल्याला आतमध्ये जाऊन बघता नाही येणार, पण हे मागचे झाडं बघू शकता. इथे मागाशी खूप पक्षी बसलेले होते, मी तुम्हाला त्याचे फुटेजेस दाखवलेले आहे. तर आता पुढे तर आपण जात नाही, कारण की सगळीकडे वॉच टावर आहे आणि आता बऱ्यापैकी दुपार होत आलेली आहे. तर दुपारच्या टायमिंगला इथं आता पक्ष्यांची संख्या थोडीशी कमी झाली. सो वातावरण पण आता बऱ्यापैकी क्लिअर झालेलं आहे. सकाळी आपण आलो होतो तेव्हा फॉगी वेदर होतं. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे बघू शकता वन विभागातर्फे इथे राहण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर त्याला इको हट असं म्हणतात. तर इथे तीन रूम्स आहे. तर तुम्ही इथे नाईट स्टेसुद्धा करू शकता. म्हणजे स्टे केल्यानंतर इथे पहाटे पहाटे जे वातावरण होतं त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, आता या इथे आपले सोबत आहेत काळे साहेब, तर यांच्याकडनंच आपण हे जे राहण्याची व्यवस्था आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊ. तर सर, हे कधीपासून सुरू होणार आहे आता साधारण?
हो, नांदूर मधमेश्वर वन्यजीव अभयारण्यात इथं जे आपल्या मध्यवर्ती भागात जे गार्डन आहे ते गार्डन परिसरात इथं जो इको हट्स आम्ही केलेले आहेत ते एकूण चार युनिट आहेत.
ओके Okay okay
तर यापैकी याच्या व्यतिरिक्त पण आमच्याकडे खानगावजवळ वनविश्रामगृह आहे, पण ते अंडर मेंटेनन्स असल्याने पर्यटकांसाठी सध्या या चापडगाव कॅम्पसमध्ये हे पुढच्या आठवड्यात तिथे हे इको हट्स पर्यटकांना राहण्यासाठी आम्ही आता उपलब्ध करून देणार आहोत.
ओके ओके ओके. आणि इथे म्हणजे काही संख्याचं काही लिमिट आहे का, म्हणजे इतकेच जण राहू शकता असं काही नाही?
आता एका इको हटमध्ये आपण चार ते पाच लोक रात्री स्पेस आहे, एक फॅमिली राहू शकते.
म्हणजे एक फॅमिली अच्छा अच्छा, ओके ओके.
आणि त्यांना इथं शेजारीच निसर्ग पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक लोकांना रोजगार मिळावा म्हणून शेजारील शेतकरी या लोकांना इथं पर्यटकांना राहण्यासाठी राहणाऱ्या पर्यटकांसाठी जेवण पुरवणार आहेत.
अच्छा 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 अच्छा.
आणि रात्रीच्या वेळेस आमच्या इथं संरक्षण मजूर गस्त घालत असतात, त्यामुळे त्यांच्या संरक्षणाचंही काही इथं अडचण होणार नाही.
अच्छा, म्हणजे सेफ्टीच्या
आणि पर्यटकांनी निफाड, सिन्नर किंवा नाशिकला लॉजवर किंवा गेस्ट हाऊसला राहून जो त्यांचा जो मोठ्या प्रमाणात खर्च होतो, पुन्हा यायला इथं वेळ लागतो, त्यावेळी इथं स्थानिक ठिकाणी त्यांना मी राहायची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. इथं वेगवेगळ्या ठिकाणी जे मचान किंवा टॉवर आम्ही उभे केले आहेत त्यावरती प्रशिक्षित असे आमचे वनमजूर आणि गाईड आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला पक्षी निरीक्षणाची जी संधी आहे आम्ही ती उपलब्ध करून त्यासाठी जे इक्विपमेंट्स आहे, बायनॅक्युलर्स असतील, स्पॉटिंग स्कोप असतील, ते पण आम्ही अवेलेबल करून दिले आहे.
हं, हं. अच्छा अच्छा. म्हणजे एकंदरीत सर्वच सोयी इथे उपलब्ध आहे.
हो, पिण्याच्या पाण्याची सुद्धा सुविधा आम्ही इथे उपलब्ध करून दिली आहे.
ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारे नांदूर मधमेश्वर हे पक्षी अभयारण्य आपण बघितलेलं आहे आणि माझा मित्र योगेश आपल्याला काही संदेश देणार आहे.
माझं तर तुम्हाला सांगणं आहे की इथं तुम्ही नक्कीच आपल्या नाशिकमध्ये इतका चांगला स्पॉट आहे तर इथं नक्कीच तुम्ही व्हिजिट करायला पाहिजे. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की इंडस्ट्रियलायझेशन आणि खूप काही आपण टेलिकम्युनिकेशन सेक्टरमध्ये जे काही प्रोग्रेस करतो आहे, आपण खूप काही स्वतःला अपग्रेड करतो आहे, तर ह्या गोष्टीमध्ये अपग्रेड करणं चांगलंच आहे आणि डेव्हलपमेंट ही झालीच पाहिजे. पण याच्यामध्ये होतं असं आहे की जे आपले वन्यजीव आहे, जे पक्षी आहे, यांच्यामध्ये खूप यांना असा त्रास होतो आहे या गोष्टींचा. तर माझं एक असं सांगणं आहे की आपल्या पक्ष्यांची आपण काळजी घेतली पाहिजे, प्राण्यांची काळजी घेतली पाहिजे. बरेच जण ते नायलॉन मांजावर एवढी कार्यवाही चालू आहे तरी पण बरेच जण त्याच्यावर ते त्या मांजाचा वापर करतात आणि ते तो मा मांजा लवकर त्याचं विघटन होत नाही आणि त्याच्यामध्ये पक्षी अडकतात, त्यांना त्रास होतो. तर माझं असं सांगणं आहे तुम्हाला की मांजा सण उत्सव साजरा करायला पाहिजे तर तो त्या दिवसापुरते व्यवस्थित साजरा करायला पाहिजे आणि तो मा मांजा आहे त्याचं जे काही विघटन आहे ते झालं पाहिजे. अशा दृष्टीने तुम्ही नॅचरल जो काही धागा दोरा असेल, मांजा असेल तो वापरा आणि नायलॉन मांजा वापरू नका, असं मी तुम्हाला म्हणजे माझ्याकडून मनापासून माझी ती इच्छा आहे व्यक्त करतो. धन्यवाद.